संख्या रेषेवर अपूर्णांक दाखवणे. आपल्याला हा अपूर्णांक संख्या रेषेवर दाखवायचा आहे. मग हा अपूर्णांक दाखवत असताना एखादा अपूर्णांक संख्या रेषेवर दाखवायचा असेल तर या संख्या रेषेवर प्रत्येक एककाचे, प्रत्येक एकक म्हणजे संख्या रेषेवर आपण 1 पर्यंत, 0 ते 1 पर्यंत जो भाग होतो त्याला एकक म्हणायचं.
हो.
ह्या प्रत्येक भागाचे अपूर्णांकाच्या छेदा इतके आपल्याला हा अपूर्णांक दाखवायचा आहे. ह्याचा छेद कोणता आहे? 3 आहे.
3.
या छेदा इतके भाग करावे लागतात. बघा, मग आपण काय करायचं? 0 पासून 1 हा जो भाग आहे, एकक आहे, याचे 3 भाग करायचे. हो, 1, 2, 3 झाले की नाही 3 भाग?
हो.
आता 1 पासून 2 पर्यंत 3 भाग करायचे. 1, 2, 3. हा, 2 पासून 3 पर्यंत 3 भाग करायचे. 1, 2, हो की नाही?
3.
असेच 3 3 भाग करायचे. मग आता इकडे नाही करायचं, आपण आपल्याला धनसंख्या दाखवायची. हा, आता मग 3 भागापैकी 2 भाग, हो की नाही? मग या एकामध्ये घ्यायचं. पहिला भाग हा, दुसरा भाग हा. इथं येणार 2 छेद 3. आलं का लक्षात?
हो.
या 3 भागापैकी 2 भाग, म्हणून या ठिकाणी येणार 2 अंश छेद 3.
3.
हा, 1 अंश छेद 2, 1 अंश छेद 3 दाखवायचं असेल तर हा पहिला भाग आहे. हा, 3 पैकी 1, 3 पैकी पहिला भाग, इथं 3 पैकी दुसरा भाग, आणि हे 1 म्हणजेच काय? 3 पैकी तिसरा भाग. बघा, 3 1 3, 1 आलं की नाही? हा, आता समजा बंद कर थोडं. अंश छेद 3. मग कसं दाखवायचं? तर आपण आधीच काय केलेलं आहे, प्रत्येकाचे 3 3 भाग केलेले आहे. हा, 0 पासून 1 पर्यंत 1 2 3 भाग केले. 1 पासून 2 पर्यंत 1 2 3 भाग केले. 2 पासून 3 पर्यंत 1 2 3 भाग झाले पाहिजे. हा, आता 7 बघायचं. 0 पासून मोजायचं. 1 2 3 4 5 6 7. इथं हे झालं 7.7 अंश छेद 3. 7 अंश छेद 3. आलं लक्षात? बंद.